श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Swami krupa चॅनलवर तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाचे असे काही उपाय बघणार आहोत की जे उपाय केल्याने शंभर टक्के खात्रीशीर तुम्हाला त्याचा अनुभव येईल, ही आमची गॅरंटी असेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. जय गणेश जय गणेश देवा. नमस्कार मंडळी, जर तुमच्या घरात सतत वादविवाद, आर्थिक अडचणी, आजारपण किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर तुम्हाला आज आम्ही असे काही प्रभावी उपाय सांगणार आहेत की जे तुमचं जीवन बदलून टाकू शकेल. चला जाणून घेऊया उपाय. सकाळी उठून ओम गण गणपतये नमः अकरा वेळा म्हणा. दिवस शुभ जातो, नकारात्मकता दूर होते. गणपतीला दर मंगळवारी लाल फूल वाहा, बाप्पा प्रसन्न होतो, विघ्न दूर होतात. घरात दररोज घंटेचा आवाज करा पाच मिनिटे, घरातील वाईट ऊर्जा निघून जाते. देवघरात लहानशी गणपतीची मूर्ती ठेवा आणि दररोज हळदी कुंकू लावा, घरात लक्ष्मीचा वास होतो. गणपतीसमोर सुपारी ठेवा आणि दर आठवड्याला बदला, धनलाभ, स्थिरता वाढेल. नंबर सहा, स संकटनाशक गणेश स्तोत्र दररोज म्हणा, संकटे टळतात आणि मनशांती मिळते. सात, गणपतीच्या मूर्तीला दुर्वा वाहा, एकवीस दुर्वा वाहा, बाप्पा आनंदित होतात. गणपतीला नैवेद्य म्हणून गूळ आणि नारळ द्यायचे आहे, याने काय होते, मनोकामना पूर्ण होतात. लाल वस्त्र किंवा रुमाल गणपती बाप्पासमोर ठेवा, शुभता आणि सौख्य वाढते. नंबर दहा, घराच्या प्रवेशद्वाराजवळ बाप्पाची प्रतिमा लावा, निगेटिव्ह एनर्जी घरात येत नाही. नंबर अकरा, ओम श्री ग गण सौम्याय गणपत गणपते वरवरद सर्वजन मे वशमानाय स्वाहा एकशे आठ वेळा जपा, हा विशेष लाभ होतो. मंगळवारी गणपतीला मोदक अर्पण करा. मोदक म्हणजे गणपती बाप्पाचे आवडते अन्न, ते केल्याने कामात यश मिळते. घरातील लहान मुले बाप्पाची आरती म्हणतील तर घरात चैतन्य राहते. निरागस भक्ती सर्वात प्रभावी असते. गणपती बाप्पाजवळ रोज तुळशीचं पान अर्पण करा, फक्त लक्ष्मीच्या रूपात गणपतीला. तुळस सकारात्मक ऊर्जा वाढवते. दर चतुर्थीला फक्त एक दिवस उपवास करून गणेश स्तोत्र म्हणा, वर्षभर फायदा मिळतो. नंबर सोळा, सकाळी गणपतीच्या मूर्तीजवळ ताजे पाणी शिंपडा, हा उपाय घरात चैतन्य निर्माण करतो. सतरा, गणपतीच्या चरणी दर शुक्रवारी पाच बदाम ठेवून प्रसाद म्हणून वाटा, बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. घरातील लहान मुलांना विशेष फायदा होतो. नंबर अठरा, गणपतीला मूर्तीजवळ कापूर पेटवा आणि त्या ज्योतीला पाच वेळा नमस्कार करा. याने काय होते, वाईट नजरेपासून संरक्षण होते. गणपतीच्या मूर्तीजवळ एक लिंबू ठेवून तीन दिवसांनी रस्त्यावर टाका, दृष्टीदोष, भीती, अनामिक संकटे दूर होतात. घरात रोज सकाळी किंवा संध्याकाळी गणपतीची आरती म्हणा किंवा घरात लावून ठेवा, सगळ्या अडचणी आपोआप दूर होतील. एक पांढरे वस्त्र घेऊन त्यावर ओम गण लिहा आणि देवघरात ठेवा. हे उपाय घरात सकारात्मक लाट निर्माण करतात. गणपतीला अर्पण केलेले फूल फ्रीजमध्ये ठेवा आणि दोन दिवसांनी गण पाण्यामध्ये विसर्जन करा.
घरात नितळ ऊर्जा तयार होते. बाप्पाला दर मंगळवारी गूळ आणि साजूक तुपाचा नैवेद्य दाखवा. याने काय होते, आर्थिक लाभ मिळतो, कामात यश मिळतं. गणपतीच्या मूर्तीवर केशराचे टिळक टिळक लावा, सौभाग्य आणि शांती वाढेल. घरात गणेश यंत्र स्थापून दररोज एका दिव्याने पूजन करा. हे यंत्र बुद्धी, यश, समाधान आणि विजय देतं. हे सर्व उपाय अगदी घरच्या घरी करता येणारे आहेत. पण लक्षात ठेवा, उपायाबरोबर श्रद्धा, भक्ती आणि सातत्य असेल तरच बाप्पा प्रसन्न होतात. पंचवीस उपायामध्ये एक तरी असा उपाय नक्की असेल जो तुमच्या मनातील भीती, अडचण किंवा अज्ञानाचा अंधार दूर करेल. चला तर मग आपल्या घरी, आपल्या मनात, आपल्या आयुष्यात गणपती बाप्पाचं स्थिर स्थिर रूप यावो, संकटे दूर व्हावी, समाधान लाभो आणि तुमचं मनमोकळं जीवन फुलो. गणपती बाप्पा मोरया. तुमच्या आयुष्यातून विघ्न, संकट दूर हो आणि सुखशांती, समाधान नांदो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जरूर सांगावे. धन्यवाद.